जय शिवराय मित्रांनो. सोयाबीन आणि कापसाचं अनुदान आज जमा केलं जाणार आहे. 29 सप्टेंबर रोजी हे पैसे आज जमा केले जाणार आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान आज जमा केले जाणार आहे. रायगड या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण सभा होणार आहे आणि या सभेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान आज जमा केले जाणार आहे. एकनाथभाई शिंदे यांच्या हस्ते याचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, सोयाबीन या पिकासाठी जो निधी मंजूर करण्यात आला होता तो निधी आहे 26,046 कोटीचा निधी जो मंजूर करण्यात आला होता, आज त्याचं वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर कापूस या पिकाचं अनुदान 15,048 कोटीचा निधी कापूस या पिकाचा सुद्धा वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत 34 जिल्ह्यापैकी आज 27 जिल्ह्यात त्याचं वाटप केलं जाणार आहे. हे 27 जिल्हे कोणते असणार आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यावर किती वाजेपर्यंत हे पैसे जमा केले जाणार आहे, एकंदरीत पहिल्या टप्प्यात शेतकरी कोणते पात्र केले जाणार आहे, त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यात कोणते शेतकरी पात्र केले जाणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलची सभासद मिळण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळतात. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत 2023ला कापूस आणि सोयाबीन या पिकाची लागवड शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी सुद्धा करण्यात आली होती. आता ई पीक पाहणीची अट जी होती ती सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे सरसकट कापूस आणि सोयाबीन या पिकाचं उत्पादक घेतलेलं होतं शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये आता पहिल्या टप्प्यात जे शेतकरी आहेत ते अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे आज जमा केले जाणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी केली नव्हती अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर परत आता दुसऱ्या टप्प्यात हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. म्हणजेच पहिल्या टप्प्यात जे शेतकरी आहेत ते ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात, तर दुसऱ्या टप्प्यात जे वंचित शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या KYC बाकी आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर दुसऱ्या टप्प्यात हे अनुदान जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये अकोला जिल्ह्यात आज वाटप केलं जाणार आहे, अमरावती जिल्ह्यात सुद्धा वाटप केलं जाणार आहे, अहमदनगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, चंद्रपूर, जळगाव, त्यानंतर जालना, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, त्याचबरोबर नाशिक, परभणी, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सोलापूर, हिंगोली, त्याचबरोबर अहमदनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे आज अनुदानाची रक्कम ही आज जमा केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात अनुदान वाटप केलं जाणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यात जे शेतकरी आहेत ते बाकी आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या KYC बाकी आहेत अशा शेतकऱ्यांना मात्र दुसऱ्या टप्प्यात हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर आज 2 वाजेपर्यंत हे अनुदान रायगड या ठिकाणी वितरित केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर DPT अंतर्गत हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या 27 जिल्ह्यापैकी या 34 जिल्ह्यापैकी आज 27 जिल्ह्यात हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय.